शेतकरी बांधवांनो, ही रोप लागवड आहे CO 86032 आणि अशा पद्धतीनं काही ठिकाणी जे आहे ते गवताळवाढ जे आहे ते निदर्शनास येत आहे. तर ही गवताळवाढ जी काही झालेली आहे तर ती आपण व्यवस्थित हे काढून शेताच्या बाहेर नष्ट करणं गरजेचं आहे. अन्यथा आता काही ठिकाणी जे आहे ते लोकरी माव्याचा प्रादुर्भाव होतो आहे, काही ठिकाणी पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव होतो. तर किडींच्या माध्यमातून ह्या रोगाचा प्रसार होतो आणि मग इनोक्लम वाढत जातो. तर जसं इथं आहे किंवा काही ठिकाणी आणखीन ते दिसत आहे. तर ह्याच्यामध्ये हे होण्याचं प्रमुख कारण म्हणजे खोडव्याचं बियाणं जे आहे ते वापरणं म्हणा. तर अशा काही चुकीच्या पण नर्सरी चालकांकडून जे आहे ते प्रॅक्टिसेस होतात आणि त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम येतात. जसं परत आता इथं बघा, म्हणजे हे सगळं जर बघितलं एकदम गवतच आहे सगळं असल्यासारखं. इथं काही ह्याचा ऊस तयार होणार नाही आहे. त्याच्यामुळे हे जे काही गवती वाढ झालेली आहे तर ते आपण <clears throat> काढून आता बघा तिथं पण आहे, ह्या अशा पद्धतीनं झालं आहे. आणि जिथं जिथं ही गवती वाढ झालेली आहे तर तिथलं नंतर ऊस जे आहे ते सगळा असा पिवळा पडतो आणि तो नष्ट होतो. इथंसुद्धा तोच प्रॉब्लेम आहे समोरच्या बुथडीमध्ये. पुन्हा आणखीन पुढं जर आपण बघितलं तर हा सुद्धा गवत वाढीचाच हा प्रकार आहे आणि आता हे हळूहळू पिवळं पडायला चालू झालेलं आहे. तर हे जे बेटं आहेत ना, तर हे आपण ह्याला कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नाही आहे. ह्याच्यात फक्त काळजी आपण एवढंच घेऊ शकतो की फवारणी आपण <clears throat> फक्त रसशोषक किडीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण ह्याच्यामध्ये करू शकतो. दुसरा पर्याय ह्याच्यामध्ये नाही आहे. मायकोप्लाझ्मा लाईक ऑर्गॅनिझम जो आहे तर त्याच्यामुळं हे होतं. तर बऱ्याच ठिकाणी आम्हाला निदर्शनास आलेलं, इथंसुद्धा हे दिसतंय, याचे ऊस तयार होत नाहीत बघा. आता इथं ह्याची वाढ बघा, ह्या बाजूच्या ऊसाची वाढ बघा, सगळा इतकी वाढ जी आहे ती उत्कृष्ट झाली. मात्र हे गवताळवाढीचं जे काही बेट आहे ते मात्र हे असं छोटं राहिलेलं आहे आणि हे पिवळं पडून नंतर नष्ट होतं. तर हे आपण जे आहे ते काढून नष्ट करणं गरजेचं आहे, हे ठेवायचं नाही.